3 मिनिटाची समज नसते, 2 मिनिटाची समज नसते.
हां.
तर ते मला असं वाटतं, की थोडंसं याच्या जनरेशनने याकडे लक्ष द्यायला पाहिजे. म्हणजे जे influencer येतात, जे जेन्युइन असतात, त्यांना माहिती आहे, की acting हे एक वेगळंच आहे.
हं.
म्हणजे रील वेगळी आणि acting वेगळी आहे. तर जे काम करतात, ते पण आम्हाला जेव्हा भेटतात, तर त्यांच्या डोळ्यातला रिस्पेक्ट हा वेगळा असतो. आता आता जो काळ सुरू आहे ना, म्हणजे या सगळ्या सोशल मीडियाच्या काळाला माझा काही विरोध नाही. चांगलीच गोष्ट आहे. ते केलंच पाहिजे लोकांनी. त्याच्यामुळे लोकांना जास्त लोकांपर्यंत पोहोचता येतं. ती चांगलीच गोष्ट आहे.
बरोबर.
पण तो अभिनय नाही. त्याच्यातनं अभिनय शिकता येत नाही, हे माझं प्रामाणिक म्हणणं आहे. अभिनय जसं तुम्ही bhuvan bamचं उदाहरण बघा.
हो.
तो त्याला माहिती आहे सोशल मीडियावर काय करायचं, त्याला माहिती आहे ताजा खबरमध्ये काय करायचं, त्याला माहिती आहे acting मध्ये काय करायचं.
हो. राइट.
सो ते डिफरन्शिएट करता आलं पाहिजे. तो आता कुठे सोशल मीडियावर जास्त दिसणार नाही, कुठल्याच रील्स करणार नाही, कुठले सोशल म्हणजे त्याचं YouTube channel इतकं मोठं आहे, तरी पण तो खूप प्लॅन करून आणि खूप म्हणजे खूप विचार करून गोष्टी करतो.
हं. अगदी. राइट.
सो तसं मला असं वाटतं, की जर तुम्हाला फ्युचरिस्टिक अप्रोच ठेवायचा आहे, तर थोडासा विचार करून तुम्ही कंटेंट घेतला पाहिजे आणि तुम्ही तो समजून केला पाहिजे.
हं.
मला वाटतं समज आहे ना, ती जरा वाढवायला पाहिजे.
बरोबर.
3 मिनिटाची समज नसते, 2 मिनिटाची समज नसते.
हां.
तर ते मला असं वाटतं, की थोडंसं याच्या जनरेशनने याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
पण त्यालाच जोडून माझा हा प्रश्न आहे, की influencers अनेक जे आहेत, reel star जे आहेत, ते आता चित्रपटांमध्ये आणि OTTमध्येही कामं करायला लागले आणि काही आहेत त्याच्यात जे चांगलं काम करतायत हे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
अरे खूप भारी करतात रील्स. बरोबर. बरोबर. नाही, मला असं वाटतं ना, त्यांना पण माहिती आहे, की तिकडे मेहनत करायला लागते.
हो.
म्हणजे जे influencer येतात, जे जेन्युइन असतात, त्यांना माहिती आहे, की acting हे एक वेगळंच आहे.
हं.
म्हणजे रील वेगळी आणि acting वेगळी आहे. तर जे काम करतात, ते पण आम्हाला जेव्हा भेटतात, तर त्यांच्या डोळ्यातला रिस्पेक्ट हा वेगळा असतो.
हं.
म्हणजे अजूनही काही-काही लोक आम्हाला सरच बोलतात. जे रील स्टार्स आहेत, ते अजूनही मला सर बोलतात, शुभंकरला पण सर बोलत असतील. म्हणजे त्यांना माहिती आहे, की acting हे वेगळंच आहे. सो त्याच्यामुळे त्यांनी जे केलेलं आहे, तो पाथ चांगलाच आहे.
राइट.
पण त्यांना जर acting करायची असेल, तर त्याचा पाथ वेगळा आहे.
हं.
त्याच्यासाठी तुम्हाला नाटक, एकांकिका हेच करावं लागणार आहे. याने म्हणजे मला असं वाटतं, की 3-4 मिनिटात तुम्ही काय सस्टेन करणार आहे कॅरेक्टर?
बरोबर.
ते ते पण कठीण आहे करणं.
हो.
पण तसं सस्टेन करणं खूप कठीण आहे त्या फॉर्मॅटमध्ये.
बरोबर.
हा फॉर्मॅटच खूप वेगळा आहे. सो ते फॉर्मॅटचा अभ्यास करून जर त्यांनी काम केलं, तर नक्कीच त्यांना पण सॉलिड यश मिळेल असं मला वाटतं.
हं. नक्कीच.